नाही आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं का काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहिती आहे की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे बघा लोका लोकांच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं हे काय हे चाळण्या बंद केलं पाहिजे लोकांना कळतं हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत पर्यंत येते लोकांना कळतं उगत त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाही आम्हाला सोय सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोणी पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याच काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठ मोठ्याले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हो मुळा आला तो तुमच्या आला जेवढे आलेत ना हे सगळाचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले ना मराठ्या जीव मन म्हणा हे सगळं हे अरे तुम्हाला मा फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार काय नाही लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाहीत आम्ही तो इतर जाती एका जातीवरती काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूला राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तरी मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचंय त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी ते, के ते बघा कोणी काय कामत आहेत त्याला माझा माझात मस्त गरज नाही हुरहळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेच असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांच पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्तेत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्या तसल्या भाषा तर आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगावे लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ते विजय होणं ता अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोक्काळाला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा अं भाजप सोबत आ, होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना आमकं झालं इथं मराठा सरकार आहे अ राज्यात पान हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुपान पडलं असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादे लागणं सोपं काय का आणि हो ला तर नीट फेकले असते आ कुठं कोणाला मला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं आम्ही आमच्या भूमिका काम होतो जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही अरे मना याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटी लागतो तुला सुख दुःख कळत काही जाता जाता तिकडच्या मार्गावर चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कचा कस सभा घेतल्या ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मत मतं ठीक आहे उद्या आमचं आहे मग हा उद्या पुन्हा उगणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे ध्यानात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रा जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काही काही येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटाय सोय पहिल्या हा हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे कामा धामाचे फॅक्टरी तो जे बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थीथगी आला तो एक बी नाही आला तिथं लोकांच्या निवडून आलं काय तुम्ही येत आणि मग ते टाकायचं ते चार जे फोटो टाकायचे आणि त्याचा खल्ली अमका अमका पॅटर्न तमका दमका पॅटर्न तोकडून गेला मग आम्ही मैदानात पाहिजे मग राहिला कचका तुमच्या पॅटर्न आवी आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटाची सवय नाही यांना पाळण्या लोटाची सवय बळच हे आमच्या झालं नाही आमच्या झालं आम्ही तस अ कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणी आला काम पळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत टाकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो अं तुम्ही निवडून यावं न यावं याची शामाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात बात मराठ्यांशी अं बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणच सरकार खेटू शकत नाही कोणच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात होय समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितलं असतं आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बुडितो उगत कशाला मोठे पण दाखवतो तो लोकांना दा तो, तो या सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिला पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीना द्यायच नसता मराठे पुन्हा छाताळावर बसणार आहे सरकारन फार कर असे किती काही आते आणि मराठी गुडघे टेकावला येतात कोलितेत रोहत आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आम्हाण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय वाढणार नाही गुडघ्यावर टेकविणार तुम्हाला